Sangli T B Lulla charitable फाउंडेशनच्या वतीने शिक्षण माझा वसा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील कृतिशील सहा शिक्षकांना पुरस्कार दिला जातो. हा कार्यक्रम अठ्ठावीस जानेवारी रोजी भावे नाट्य मंदिर चार ते सहा वेळेत होणार आहे. तरी सांगलीकरांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन टी बी लुल्ला चॅरिटेबल फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर लुल्ला यांनी केले आहे. सांगलीमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा टी बी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने शिक्षण माझा वसा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील कृतिशील सहा शिक्षकांना पुरस्कार दिला जातो. यामध्ये सामर्थ्य आहे चळवळीचे हा विषय घेण्यात आले आहे. यामध्ये रामदासांचे दासबोध आणि मनाचे श्लोक यामधील काही निवडक विचार बाजूला काढून चाळीस पाने पुस्तिका छापण्यात आली आहे. एक हजार ते बाराशे विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवले. सोप्या भाषेत असल्याने पालक आणि शिक्षकांच्या बरोबर अभ्यास करा आणि या पुस्तकातून काय समजलं हे सादरीकरण करा. या सादरीकरणासाठी अडीचशे ते तीनशे मुले आले होते. यामधून तीन ते चार विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या मुलांचे सादरीकरण येत्या अठ्ठावीस जानेवारी रोजी भावे नाट्यगृहात चार वाजता शिक्षण माझा वसा आणि सामर्थ्य आहे चळवळीचे विषय ठेवण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये सहा आदर्श शिक्षकांना आणि शिक्षण विवेक पुणे यांच्यातील काहींना पुरस्कार देण्यात येणार आहे. तसेच मोहनबुवा रामदासी यांचे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सांगलीकरांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी भावे नाट्यगृहात चार वाजता उपस्थित राहून कार्यक्रमाचे लाभ घेण्याचे आवाहन यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट किशोर लुल्ला यांनी केले आहे.
नमस्कार, मी advocate Kishor Lulla, T B Lulla charitable foundation याचा मी चेअरमन आहे. कदाचित आपल्याला माहीतच असेल की दरवर्षी आम्ही शिक्षण माझा वसा या नावाने कार्यक्रम घेत असतो आणि महाराष्ट्रातल्या कृतिशील सहा शिक्षकांना आपण पुरस्कार देतो, की जे पुरस्कार आम्ही सगळ्यांकडे माहिती त्याची पाठवतो की जर हे सहा शिक्षक काही ना काही वेगळं करून जर दाखवतात तर आपण का नाही. आणि याचा रिस्पॉन्स आम्हाला गेल्या सात वर्षात खूप चांगला आला आहे. यावर्षी आम्ही शिक्षण माझा वसाचा कार्यक्रम एक वेगळ्या थीमने घेत आहोत. सामर्थ्य आहे चळवळीचे अशी आमची थीम आहे. या थीममध्ये आम्ही रामदासांचा दासबोध आणि मनाचे श्लोक यातले काही निवडक विचार आम्ही बाजूला काढले, त्याचे चाळीस पानी पुस्तिका छापली आणि ती जवळजवळ हजार ते बाराशे शाळेतल्या मुलांपर्यंत पोहोचवली. आणि सोप्या भाषेत ते असल्यामुळे त्यांना असं सांगितलं की तुम्ही पालकांशी शिक्षकांशी बसून अभ्यास करा आणि या पुस्तकांमधून तुम्हाला काय समजलं याचं सादरीकरण करा.
याच्या सादरीकरणासाठी जवळजवळ अडीचशे ते तीनशे विद्यार्थी आले आणि त्यातले आम्ही तीन चार विद्यार्थी निवडले की ज्यांचा आम्ही अठ्ठावीस जानेवारीला भावे नाट्य मंदिरमध्ये आम्ही हा शिक्षण माझा वसा आणि सामर्थ्य आहे चळवळीचे या थीमचा कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये आम्ही सहा आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊ. शिक्षण विवेक पुणे की जे आमच्याबरोबर हा कार्यक्रम करते त्यांच्याही काही व्यक्तींना आपण पुरस्कार देणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहनबुवा रामदासी यांचं व्याख्यान होणार आहे. तरी माझी सर्व लिसनर्सना अशी विनंती करण्यात येते की अठ्ठावीस तारखेला दुपारी चार वाजता भावे नाट्य मंदिरात हा कार्यक्रम पाहण्यासाठी आपण जरूर उपस्थित राहा. धन्यवाद.